नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. आज मार्केटमध्ये गोंधळच, सातशे पॉईंट मार्केट डाऊन. मार्केट बिलकुल आज सावरलं नाही, पण त्याच्याच बरोबरीने क्रूड वाढलं होतं, रुपया कमजोर झाला तेरा पैशांनी आणि जपानच्या इंटरेस्ट रेटचा आज गोंधळ होता. निगेटिव्ह इंटरेस्ट रेटची त्यांची जी पॉलिसी होती ती त्यांनी धोरण बदललं आणि इंटरेस्ट रेट पॉझिटिव्ह केला. ते यील्ड कर्व कंट्रोल करत असत, तो यील्ड कर्व कंट्रोल करणंही थांबवलं. पूर्वी काय होत होतं, जपानमध्ये व्याज नाही, त्यामुळे तिथून पैसे घ्यायचे आणि जिथे व्याज मिळतंय तिथे गुंतवायचे, अशा प्रकारचा एक ट्रेड ओळीने चालायचा. मग इथून व्याज कमी मिळते तिथून घ्यायचं, ते पुढे टाकायचं, यालाच कॅरी ट्रेड म्हणतात. म्हणजे दोन देशातल्या व्याजाच्या फरकामध्ये हा ट्रेड केला जातो, पण तिथे धोका करन्सीचा मात्र असतो. करन्सीतला फरकही लक्षात घ्यायला लागतो आणि व्याजातला फरकही लक्षात घ्यायला लागतो. आणि या कॅरी ट्रेडचा परिणाम मारुतीवर होतो. तर आता हे जे कॅरी ट्रेड केलेले आहेत ते अनवाइंड होतील, याची म्हणजे उलटे करावे लागतील आता. तर याची एक प्रकारची भीती आहे, कारण आता जपानमध्ये व्याज द्यावं लागेल. आता जपान फक्त दहा वर्षाच्या बॉन्डची खरेदी विक्री करेल, पण ई टी एफ आणि रिटमध्ये खरेदी करणार नाही असं जपाननी सांगितलं. आज पॉप्युलर व्हेकलचं लिस्टिंग होतं, लिस्टिंग यथातथा झालं, फ्लॅट दोनशे पंच्याण्णवला शेअर दिला होता, नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर दोनशे एकोणनव्वदला आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर दोनशे ब्याण्णव रुपयांनी लिस्टिंग झालं. आणि त्याचप्रमाणे आज शिपिंग कॉर्पोरेशनचं लँड ॲसेट्स अँड इन्व्हेस्टमेंट याचंही लिस्टिंग व्हायचं होतं, ते सेहेचाळीस रुपये सेहेचाळीस पैशांनी झालं.
आणि तो टी टू टीमध्ये टाकला आणि लो भाव त्याचा चव्वेचाळीस रुपयाच्या आसपास गेला होता. पातंजलीनी चुकीची जाहिरात दिली होती, त्या संबंधात त्यांना मुदत दिली होती, कोर्टाने नोटीस पाठवली होती. कोर्टाच्या नोटिसीला त्यांनी काहीही उत्तर दिलं नाही, म्हणून कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणजे कोर्टाची अवमानना झाली म्हणून कारवाई कोर्टाने सुरू केली. जपानचं जे धोरण आहे त्यामुळे सोन्यात तेजी आली. पाच महिन्याच्या कमाल स्तरावर क्रूडच्या किमतीसुद्धा आल्या आणि क्रूडमध्ये मागणी आणि पुरवठा याचा मेळ बसत नाही आहे, त्यामुळे क्रूड वाढत राहील, नॅचरल गॅसच्या किमतीसुद्धा वाढतील असं सांगण्यात आलं. साखरेचा कोटा मात्र चांगला आहे, नऊ मिलियन टन एवढा कोटा आहे. साखरेचं उत्पादनही चांगलं झालं आहे, साखरेची मागणी पण स्थिर आहे. ग्रासिमनी एन सी डीच्या माध्यमातून एक हजार दोनशे पन्नास कोटी रुपये उभे केले आणि त्याचप्रमाणे टाटा स्टीलने सुद्धा दोन हजार सातशे कोटी रुपये एन सी डीच्या माध्यमातून आम्ही उभे करणार असं सांगितलं. आता आपण जे काही नवीन शब्द किंवा मार्केट समजण्यात समजावून घेण्याचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये एन सी डी म्हणजे काय हे समजणं गरजेचं आहे. एन सी डी म्हणजे नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स. हे एक प्रकारचं कर्जच असतं. कंपनी हे डिबेंचर्स इश्यू करते. साधारण हे डिबेंचर्स मोठ्या मोठ्या कंपन्या इश्यू करतात. त्याच्यावर फिक्स डिपॉझिटपेक्षा अधिक व्याज दिलं जातं. त्याची ठरलेली मुदत असते, म्हणजे मॅच्युरिटी डेट ठरलेली असते आणि ह्या डिबेंचर्सचं रूपांतर शेअरमध्ये होत नाही, म्हणून त्याला नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स असं म्हणतात. आणि हे सेक्युअर्ड असतात, याच्यात फारशी भीतीसुद्धा नसते. असे डिबेंचर्स ग्रासिम आणि टाटा स्टील दोघांनी इश्यू करून पैसे गोळा केले आहेत. डॉक्टर रेड्डीजनी यू केमध्ये व्हेर्सावो हे बायोसिमिलर उत्पादन लॉन्च केलं. हे कॅन्सरवरचं औषध आहे.
एच सी एल टेकनी कम्प्युटर एडेड सॉफ्टवेअरबरोबर जो करार केला होता त्या कराराची मुदत वाढवली. जिंदाल स्टेनलेसनी पाचशे इलेक्ट्रिक बससाठी जे बी एम ऑटोबरोबर करार केला. आर ई सी म्हणजे रुरल इलेक्ट्रिफिकेशन यांनी साडेचार रुपये एवढा इंटरिम डिव्हिडंड घोषित केला. ओलेक्ट्रा ग्रीन टेक यांना आसाम स्टेट कॉर्पोरेशनकडून दहा ई व्ही बसेससाठी ऑर्डर मिळाली. त्याचप्रमाणे इझी ट्रिप प्लॅनर्सनी झूम कारबरोबर भागीदारी म्हणजेच पार्टनरशिप केली. बुकिंग करायचं आणि मागणीप्रमाणे सेल्फ ड्राईव्ह कारची सर्व्हिसेस पुरवायच्या किंवा सेल्फ ड्राईव्ह कार त्यांना कराराप्रमाणे पुरवायच्या. सन फार्मानी सांगितलं की ऑस्ट्रेलियन थेरप्युटिक गुड्स ॲडमिनिस्ट्रेशननी त्यांना विल्लेवी क्रीम, हे जे क्रीम आहे ते ट्रॉपिकल ट्रीटमेंटसाठी वापरल्या जाणाऱ्या औषधाला मंजुरी मिळाली आहे सन फार्माला. एच जी इन्फ्रा इंजिनिअरिंग यांना स्टॉकवेल सोलर सर्व्हिसेस बरोबरचं त्यांचं जे जॉईंट व्हेंचर आहे, या जॉईंट व्हेंचरला एक हजार सव्वीस कोटींच्या ऑर्डर मिळाल्या. आयनॉक्स ग्रीन सर्व्हिसेस एनर्जी यांच्या सबसिडियरी सबसिडियरीचं नाव आहे फॉक्स विंड टेक्निक यांना एन सी सीकडून तेहतीस विंग्ज रिस्टोरेशनसाठी एल ओ ए मिळालं आहे. अशोक लेलँडनी मायनस झिरो बरोबर सेल्फ ड्रायव्हिंग ट्रक डेव्हलप करण्यासाठी करार केला आहे. शिपिंग कॉर्पोरेशनचं मी सांगितलं होतं, त्याचा लो चव्वेचाळीस रुपये सेहेचाळीस पैसे एवढा होता. आज मार्केट लोएस्ट पॉईंटलाच बंद झालं. एकवीस हजार दोनशेपर्यंत मार्केट पडत राहील असं वाटतंय.
आणि तिथून मग मार्केट सावरलं जाण्याची शक्यता आहे. तिथून मार्केट सावरेल ते परत बावीस हजार पाचशे आणि त्याच्या पुढे बावीस सातशेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. पण अजून एक आठवडा तरी मार्केट व्होलटाईल राहण्याची अधिक शक्यता आहे. त्यामुळे जे तुमचे शेअर्स प्रॉफिटमध्ये असतील ते विका आणि भांडवल बाहेर काढा. खूप वेळेला असं होतं की आपण थांबून राहतो, म्हणजे आपल्याकडे म्हण आहे बघा, आधी जाते अक्कल आणि मग जाते भांडवल, तशातलीच कथा होते. अजून वाढेल अजून वाढेल करत राहतो आणि मग आपली कॉस्ट येते, तर एवढे दिवस थांबलोय, अजून थांबलो तर वाढेल ना, असा विचार करून आपण विकत नाही आणि भांडवल हळूहळू हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते आणि मग विकण्याचं धैर्य संपून जातं. एवढी अवस्था होण्याच्या ऐवजी दहा टक्के प्रॉफिट आणि बाकीचा खर्च, जो काही तुमचे डीमॅट चार्जेस म्हणा, जी एस टी म्हणा, स्टॅम्प ड्युटी म्हणा, जे काय लागेल ते, आणि दहा टक्के प्रॉफिट एवढं जर मिळत असेल तर विकायला थोडे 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 सुरुवातच करायची, म्हणजे मग गोंधळ उडत नाही आणि नुकसान करण्याची पाळी येत नाही. कारण मार्केटमध्ये कधी पडायला सुरुवात होईल याचा काही वार, दिवस, मुहूर्त काहीही ठरलेला नसतो. त्यामुळे एवढी काळजी घ्यायची. मी तेरा आणि चौदा तारखेला, तेरा चौदा एप्रिलला कोर्स ठेवला आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. हा कोर्स ठाण्याला ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. शनिवार रविवार दोन दिवस असेल, सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार असा शनिवारी तसाच रविवारी बारा तास शिकवलं जाईल. तुम्हाला मोबाईल नंबर दिला आहे, त्याच्यावरनं तुम्ही चौकशी करू शकता. नमस्ते.